चारचाकी वाहनातून जनावरे चोरी करणारी कुख्यात टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या जबरदस्त कारवाई केली आहे. अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने जबरदस्त कारवाई केली आहे. जिल्ह्यातून चारचाकी वाहनातून जनावरे चोरी करणारी कुख्यात टोळीला अटक केलं आहे. शेख राझिक शेख रज्जक वय 28, राहणार अकलबीर नगर, यवतमाळ. अफजल उर्फ सोनू खान अफसर खान पठाण वय 28 वर्ष, राहणार रुग्णालय सोसायटी, यवतमाळ. मोहीन खान शब्बीर खान पठाण वय 25 वर्ष, राहणार पठाण चौक, नेर, जिल्हा यवतमाळ असे पकडण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्याकडून 6,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी फिर्यादी किशोर किसनराव कोकाटे वय 35 वर्ष, राहणार सुलतानपुरा यांनी तक्रार दिली की दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी रात्री दरम्यान त्यांची मालकीची एक गाय किंमत अंदाजे 20,000 रुपयांची घराबाहेर बांधून ठेवली असताना अज्ञात इसमांनी चोरून नेली. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन तळेगाव दशारस येथे अपराध क्रमांक 21/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच अशाच प्रकाराचा गुन्हा पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर येथे दाखल असून सदर गुन्ह्यात दोन जनावरे किंमत अंदाजे 30,000 रुपयांची चोरी गेल्याने तक्रारीवरून दोन गुन्हे नोंद करण्यात आले. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद साहेब, अमरावती ग्रामीण येथे यांनी जनावरे चोरीच्या वारंवार घडणाऱ्या घटनांना आळा घालून टोळीला पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शन करून कारवाई करण्याबाबत सूचना निर्गमित केल्या होत्या. त्या अनुषंगाने जनावरे चोरी संबंधाने दाखल गुन्ह्याच्या समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम व त्यांचे पथक हे रेकॉर्डवरील आरोपीचा शोध घेणे कामी चांदूर रेल्वे उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की शेख रजीक शेख रज्जाक राहणार अलकबीर नगर, यवतमाळ हा त्याच्या साथीदारसह जनावरे चोरी करत असून तो सध्या जनावरांची रेकी करण्याकरिता देवगाव चौफुल्ली येथे त्याच्या साथीदारासह उभा आहे. अशा माहितीवरून लगेचच स्थानिक गुन्हे शाखा पथक देवगाव येथे पोहोचून शेख रज्जाक शेख रज्जाक वय 28 वर्ष, राहणार अलकबीर नगर, यवतमाळ व त्याचा साथीदार अफजल उर्फ सोनू उर्फ अफसर खान पठाण वय 28 वर्ष, राहणार रुग्णालय सोसायटी, यवतमाळ याच्यासह मिळून आला. वरून नमूद दोन्ही इसमांनी गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्यांनी ग्राम सुलतानपूर, पोलीस स्टेशन तळेगाव दशारस येथून एक तसेच ग्राम नांदगाव खंडेश्वर हद्दीतून दोन जनावरे त्यांची इतर पाच साथीदारासह चोरी केल्याची कबुली दिली. जनावरे चोरी केल्यानंतर कटाईकरिता मोहसिन खान शब्बीर खान पठाण राहणार पठाण चौक, नेर, जिल्हा यवतमाळ याला दिल्याचे सांगितले. वरून नेर, जिल्हा यवतमाळ येथून मोहसिन खान शब्बीर खान पठाण वय वय 25 वर्ष, राहणार पठाण चौक, नेर, जिल्हा यवतमाळ याला ताब्यात घेऊन इतर फरार चार आरोपितांचा शोध घेतला. ते मिळून आले नाही. तरी ताब्यात घेतलेल्या इसमांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली इनोव्हा चारचाकी गाडी किंमत अंदाजे 5,50,000, मोटारसायकल किंमत अंदाजे 60,000, एक मोबाईल किंमत अंदाजे 10,000 असा एकूण 6,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितांकडून एकूण तीन गुन्ह्याची उकल करण्यात आली असून त्यांना पुढील कारवाईकामी पोलीस स्टेशन तळेगाव दशारस यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत, अमरावती ग्रामीण श्री किरण वानखडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर, अंमलदार अशोक देशमुख, मंगेश लकडे, सचिन मांगे, दिनेश किनोजिया, गुणवंत शिरसाट, चेतन गुल्हाने, सागर धापड, रितेश गोसावी व चालक हर्षद घुसे यांनी केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.